इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणं तसंच महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा आरोपी प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर स्थानिक न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. काल त्याला तेलंगणा इथून अटक केल्यानंतर आज न्यायालयात हजर करण्यात आलं. सरकारी वकिलांनी त्याच्या चौकशीसाठी सात दिवसांची कोठडी मागितली होती.
प्रशांत कोरटकर या आरोपीला आज रो- आज पोलिसांनी अरेस्ट केल्यानंतर माननीय कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. त्याची एकूण सात दिवसाची पोलीस कस्टडी पोलिसांनी मागितलेली होती, परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी न्यायालयाने मंजूर केलेली आहे.
प्रशांत कोरटकरचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी अनेक पथकं स्थापन केली होती. कोरटकरला गेल्या महिन्याभरात ज्या ज्या व्यक्तींनी सहाय्य केलं त्यांच्या विरोधातही कारवाई केली जाईल असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं आहे. कोरटकरला न्यायालयात आणलं असता जमलेल्या समुदायाने त्याच्या विरोधात घोषणा दिल्या आणि त्याच्यावर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला. भीम म्हणजेच भारत इंटरफेस फॉर मनी.